नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी मसाला ताक बनवूया. त्यालाच आपण मठ्ठासुद्धा म्हणतो. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण साहित्य बघूया. तर इथे मी एक मोठी वाटी दही घेतलं आहे. तर हे दही आंबट असावं, त्याऐवजी तुम्ही आंबट ताकसुद्धा वापरू शकता एक लिटर. त्यानंतर आपण मसाल्याचं साहित्य बघूया. तर मी इथे एक हिरवी मिरची घेतली आहे, ही जास्त तिखट नाही. त्याचबरोबर आल्याचे तुकडे घेतले आहे, तर हे किती छोटे आहेत ते बघू शकता. खडी साखर वापरणार आहे इथे मी, त्याऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. जिरा पावडर घेतली आहे मी इथे अर्धा चमचा आणि सेंधा मीठ घेतलं आहे इथे मी अर्धा चमच्याला थोडंसं वर. तुम्ही आपलं साधं मीठसुद्धा वापरू शकता. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. तर आता आपण झटपट मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये आपण हे सगळे मसाले टाकून घेऊया. फक्त आपल्याला कोथिंबीर ही शेवटी टाकायची आहे. तर आता आपल्याला हे जाडसर असं दळून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारे थोडंसं जाडसर दळून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा हे दळून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपला हा मसाला तयार झाला आहे. तर आता आपण मठ्ठा बनवायला घेऊया. तर एका जगमध्ये मी इथे आंबट ताक टाकून घेत आहे एक वाटी. तर दहीमध्ये थोड्याशा गाठी असतात, तर त्या आपल्याला घुसळून मऊसर करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण जो तयार केलेला मसाला आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर पुन्हा एकदा आपण हा जो मसाला आहे तो एकजीव करून घेऊया. तर छान असा मसाला एकजीव करून झाला आहे. तर यामध्ये आता आपण एक तांब्या माठातील थंडगार असं पाणी टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. तर तयार आहे आपलं हे मसाला ताक. यामध्ये जर थोडंसं तुम्हाला मीठ कमी असेल तर तुम्ही वरतून मीठ किंवा साखर टाकू शकता. तर बघा, अगदी सोपा असा आपण मठ्ठा तयार केला आहे. तर याचा मसाला एकदम झटपट असा तयार होतो. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही मसाला ताकाची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा व माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.